नमस्कार मंडळी, काल तुळशींची लग्न होती आणि वाडीत तुळशींची लग्न लावीत लावीत आमच्या मंडपात वऱ्हाडी मंडळी हजर झाली आणि काय सारखी धावपळ उडाली. कोण अक्षता वाटता, मंगलाष्टका मनाक सुरुवात केली आणि सगळ्यांनी एका सुरात वऱ्हाडी मंडळींनी शुभमंगल मनाक सावधान शुभमंगल सावधान मनाक सुरुवात केल्यानी आणि तशी आमची नववधू म्हणजे तुळस सजवलेलीच होती, नटलेली होती. आणि शुभमंगल सावधान म्हणाक सुरुवात केल्यानी सगळ्यांनी. अंतरपाट धरलेल्यांनी मारुती बाने आणि संतोष सावंत संतोष सावंत यांना मंजूळ स्वरात मंगलाष्टका सुरुवात केली आणि धरकाऱ्यांनी म्हणजेच वऱ्हाडी मंडळींनी अगदी व्यवस्थित धरून शुभमंगल सावधान म्हणत होते. मंडपात एकदम काय शुभमंगल सावधानचो गजर झालेलो. तमचे तशी आमची नववधू तुळशी सजलेलीच होती. नंतर नानान आपल्या पद्धतीत मनाक सुरुवात केल्या आणि हातात लाल पिशवी होती त्याच्या आणि पिशवी चुरमुरासाठी पिशवी होती आणि आपल्या स्वरात मनाक सुरुवात केल्या आणि मंगलाष्टका आणि सगळे वऱ्हाडी मंडळी सगळे काय धरत होते. वऱ्हाडी मंडळी धरत होते शुभमंगल सावधान अगदी मंडपात नुसतं काय मजा येईल झाली. अंतरपाट धरलेले संतोष सावंत आणि मारुती बाने यांनी आणि मारुती बाने जुने बुवाच होते, भजनी बुवा. तसं त्यांनी सगळ्यांका एका स्वरात मनाक सा सांगल्यानी आणि अन नंतर एकनाथ हुले यांनी तुळशीची पूजा केल्यान, माळ घातल्यान, तुळशीक पूजा केल्यान. हे रीतिरिवाजप्रमाणे सगळा करून संतोष सावंत अगदी टाळ वाजवत होतो, भाऊ करप्यांनी ढोलकी वाजवल्यानी आणि वऱ्हाडी मंडळींनी रीतीवर पारंपरिक पद्धतीत आरती घेतल्यानी. मारुतीबाने अगदी सगळ्यांका हावभाव करून सांगत होते एका सुरात बरोबर म्हणा. आणि अशा पद्धतीत पारंपरिक पद्धतीने तुळशीचा लग्न लावल्यानी लगीन मांडवात काय एकदम मजाच इली. नंतर एकनाथांना चुरमुरे वाटप प्रथेप्रमाणे चुरमुरे वाटप सुरुवात केल्यान. सगळे चुरमुरे आनंदात घेत होते. वऱ्हाडी मंडळी अगदी सर्व चुरमुरे वगैरे घेतल्यानी आणि पुढच्या मार्गाक निघाले. रात्र तशी काय मोठी ना, दहा वाजलेले रात्री.
एकनाथ अगदी व्यवस्थित वाटत होतो. त्यानंतर नानान आपली आमच्या घरात चौकशी के खुशाली घेतल्यान, चौकशी केल्यान चुलतो तो. आणि अंधारातसून तसं कंदील नाही होतो, बॅटरीनंतर तो पुढच्या मार्गाक निघालो.